Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, जीवा आता नंदिनीला सोडवण्यासाठी आनंद निवासमध्ये गेलेला असतो. खूप काही खटाटोप इथे त्यासाठी केलेली असते. तेव्हा नंदिनी खाली उतरून लगेच निघते. तेव्हा जीवा तिला म्हणत असतो, एक मिनिट. तेव्हा नंदिनी लगेचच त्याला प्रत्युत्तर देत असते, मला संध्याकाळी पिकअप करण्यासाठी येऊ नका, माझी मी रिक्षाने येणार आहे. असं म्हणूनच ती निघून जाते. आणि तेव्हाच आता इथे जीवा जो आहे तो कापसाचे बोळे हातात कानातले हातात घेतो आणि लगेचच म्हणत असतो, अगं तू मला thank you म्हणू शकतेस आणि मी त्यानंतर तुला वेलकमसुद्धा म्हणेल. पण तोवर नंदिनी कुठे ऐकण्यासाठी थांबलेली असते, ती तर निघून गेलेली असते. तेव्हाच इथे जीवाला नंदिनीबरोबर घालवलेला वेळ आठवत असतो. नंदिनी म्हणत असते, खरं तर त्या सॅड फिल्म्स आपण बघू नये, आपण कशा रोमॅन्टिक फिल्म्स बघितल्या पाहिजे, त्यामुळे कसं आपल्याला छान वाटतं. आता इथे जीवा कापसाचे बोळे हातात घेतो आणि म्हणत असतो, खरंच जेव्हा नंदिनी बडबड करायची तेव्हा मी कानात कापसाचे बोळे घालायचो आणि आता तिचं मी बोलणं ऐकायला तरसलोय तर ती माझ्याशी बोलत नाही. जेव्हा आपल्याजवळ असतं तेव्हा त्याची माती आणि जेव्हा नसतं तेव्हा सोनं, अगदीच असं झालेलं आहे. आणि तेव्हा ते कापसाचे बोळे तो हातात घेऊन फेकून देत असतो. काय वेळ आली माझ्यावर, असंच तो इथे बोलतो. त्यावर आता इथे तो लगेचच म्हणत असतो, एक मिनिट, नंदिनीने मला हिंट दिली का, म्हणजे ती संध्याकाळी रिक्षाने येणार आहे म्हटली, म्हणजेच आता मला रिक्षावाला आणि रिक्षा दोन्ही अरेंज करावं लागणार आहे की काय, असंच आता जीवाच्या मनामध्ये सुरू असतं. इकडे आता रम्याला वसुंधराचा फोन आलेला असतो. वसुंधरा म्हणत असते, काय गं, काय करतेस रम्या, निघालीस की नाही आत्ता आत्ता तरी ऑफिसमधून? त्यावर रम्या म्हणत असते, कुठली निघते गाई आत्ताच, नाही निघाली आणखी, आणखी मला खूप जास्त वेळ आहे. आणि तेव्हाच आता ती म्हणत असते, का काय झालेलं आहे? त्यावर आता इथे ती म्हणते, अगं किती कामं आहेत ऑफिसमध्ये आणि पार्थ निघालाय, मला मीटिंग होती म्हणून मी थांबले. काय पार्थ निघालाय? अगं मग तो त्या काव्याबरोबर येणार आहे का? तेव्हाच आता इथे रम्या म्हणत असते, अगं तो त्या काव्याबरोबर कसला येतोय, त्या काव्याकड साधं तो ढुंकून सुद्धा बघत नाही. तेव्हा आता वसू म्हणत असते, अगं असं कसं म्हणतेस तू, असं हे गाफील राहू नकोस, असं होणं शक्यच नाहीये. त्यावरच आता इथे रम्या म्हणत असते, हो अगं आई मी खरं सांगते, आज सकाळचीच गोष्ट बघ ना, ती काव्य आमच्याबरोबर आली खरी, पण साधं पार्थने तिच्याकडे ढुंकून सुद्धा बघितलं नाही. नक्कीच त्यांच्यामध्ये काहीतरी बिनसलेलं आहे, नक्कीच त्यांचे वाद सुरू आहेत, पण ते तसं दाखवत नाहीयेत. आज सकाळी मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले, असंच इथे रम्या बोलत असते. अगं आई, आत्तापर्यंत आपल्याला फक्त संशय होता ना, आता आज खात्री पटली. अगं पार्थ ना नुसता आत आतून त्रास होतोय त्याला, धुसफूस करतोय तो. आता फक्त ना आपल्याला त्याला हवा द्यायची आहे. एकदा का हवा दिली की त्याचा कधी फुगा होईल आणि तो कधी फुटेल हेच याची वाट बघायची आहे, असंच इथे रम्या वसूला बोलत असते. कारण काव्या आणि पार्थचं नातं काही नीट नाही आहे असंच तिला इकडे वाटत असतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला पार्थ हा ऑफिसमधून घरी जायला निघालेला असतो. बाहेर येऊन पाहतो तर काय, बाहेर आल्यावर त्याच्या गाडीचं टायर त्याला पंक्चर दिसतं. अरे बापरे, आत्ताच ह्या गाडीच्या टायरला पंक्चर व्हायचं असतं, म्हणूनच तो थोडासा चिडचिड करत असतो. आता घरी जायला ह्या एरियामध्ये रिक्षासुद्धा मिळणार नाही, म्हणजेच आता त्याचं ऑफिस ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी सहसा रिक्षा मिळत नाहीत, म्हणूनच आता त्याच्यासमोर खूप मोठा प्रश्न इथे पडलेला असतो. दुसऱ्या बाजूला नंदिनीसुद्धा रिक्षा शोधतच असते. आता पार्थ रिक्षा शोधत असतानाच रिक्षा येते आणि एक रिक्षा आल्याबरोबरच त्याच्यासमोर थांबत असते. तेवढ्यातच आता काव्या त्याच्याकडे बघत असते आणि चला असं म्हणत असते, पण पार्थ म्हणत असतो नाही, त्याची काहीच गरज नाही आहे. तर इकडे सुद्धा नंदिनीने रिक्षावाल्याला हात केलेला असतो आणि अगदीच आपला जीवा रोमॅन्टिक स्टाईलमध्ये अगदी रिक्षावाला बनूनच रिक्षा घेऊन आलेला असतो. अगदी टोपी, गॉगल, त्याचबरोबर गळ्यामध्ये गमछा आणि त्यासोबतच त्याने जो रिक्षावाले असतात त्यांचा युनिफॉर्मसुद्धा घातलेला असतो. अगदीच नंदिनीला ओळखायला सुद्धा आलेलं नसतं की तो नेमका कोण आहे. तर इकडे मात्र जीवाची कंटिन्यू बडबड सुरू असते आणि त्याने मस्त असं रोमॅन्टिक गाणं लावलेलं असतं. तो अधूनमधून इथे आरशातून नंदिनीला पाहतसुद्धा असतो. त्या तेव्हाच नंदिनी म्हणत असते, बरं झालं रिक्षा मिळाला, तसंही जीवाबरोबर मला जायचं नव जायचंच नव्हतं आणि रिक्षा जर मिळाला नसता आणि जीवा कुठे दिसले असते तर मग मला त्यांच्याबरोबर जावंच लागलं असतं. त्या जीवापेक्षा हा रिक्षावाला परवडला. तेव्हाच आता इथे जीवा म्हणत असतो, अ रिक्षावाला नाही रिक्षावाला जीवाच म्हणा. तेव्हा ती म्हणते, अ काय म्हणालात, नाही नाही काही नाही, चला निघायचं का. इकडे आता काव्याने सुद्धा पार्थकडे कुठलाच ऑप्शन शिल्लक नसल्याने तुम्ही रिक्षामध्ये येऊन बसा असं सांगितलेलं असतं. तेव्हा आता तो म्हणत असतो नाही नाही त्याची काही गरज नाही आहे. आणि तेव्हाच काव्या खाली उतरते आणि ती म्हणत असते, अहो पार्थ एवढा राग बरा नव्हे, द्या बरं तो राग सोडून, आता किती चिडणार आहात माझ्यावर, आणि एवढ्या क्यूट आणि सुंदर दिसणाऱ्या मुलीवर कोणी चिडतं का? आणि तसंही आता कशाने जाणार आहात तुम्ही, तुमच्या गाडीचं टायर पंक्चर थोडे झाले आहे ना. तेव्हा तो म्हणत असतो काय, तेव्हा ती म्हणते आता काय म्हणजे मी केले का गाडीच्या टाय तुमच्या गाडीचं टायर पंक्चर? नाही ना, मी कशाला करू, मी थोडी ना तिकडे आले होते, म्हणून तर तुम्ही रिक्षाने निघाला आहात ना, असं इथे काव्या बोलत असते. तेवढ्यातच आता पार्थ तिच्याकडे पाहतो आणि पाहत असताना काव्या म्हणते, खरं सांगू का पार्थ, तुम्ही बिंदास माझ्यासोबत चला, तुम्ही काळजी करू नका बरं, मी तुम्हाला व्यवस्थित सुखरूप घरी नेऊन सोडेल, चला. आणि त्यासोबतच आता तुम्ही कशाने जाणार आहात? तेव्हा तो म्हणत असतो मला यायचं नाही आहे, माझा मी जाईल कशाने पण. पण आता काव्या काही ऐकत नसते, ती म्हणत असते पार्थ म्हटलंय ना आता एवढा राग चांगला नव्हे, सॉरी ना, द्या ना तो राग सोडून, किती चिडणार आहात तुम्ही माझ्यावर, नका चिडू असे. असंच आता इथे काव्या बोलत असते. अहो पार्थ प्लीज चला ना, इतका राग बरा नाही हो, आणि एवढ्या गोड मुलीवर कोणी रागवतं का, आणि तेव्हा चिडतं का, पाप लागतं. आणि तेव्हाच तो म्हणत असतो का अहो पाप लागतं का म्हणजे काय, अहो सॉरी गंमत केली, मस्करी केली, आता ती पण करायची नाही आहे का, द्या ना पार्थ राग सोडून, किती रागवणार आहात आता, बस करा ना प्लीज पार्थ. अहो तुम्हाला एक गोष्ट सांगू का, एवढा राग बरा नाही आहे. राग कसा असावा, सूर्यासारखा असावा, सकाळी उगवला की तो संध्याकाळी मा मावळ मावळलेला असावा, म्हणजेच आयुष्यामध्ये जीवनामध्ये आनंदी आनंदच पसरत असतो. आता ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर पार्थला त्याचं बोलणं आठवत असतं, कारण पार्थनेच ही गोष्ट काव्याला सांगितलेली होती. कारण काव्या सुरुवातीचा महिना कशी वागली, कशा पद्धतीने चिडचिड करायची आणि तेव्हा पार्थ तिला म्हणायचा की काव्या इतका राग बरा नाही, राग कसा सूर्यासारखा असावा, सकाळ सकाळी उगवला की तो संध्याकाळी मावळणारा असावा. आणि हीच लाईन आता इथे पार्थला आठवलेली असते आणि पार्थला आठवल्याच्या नंतर लगेचच काव्या म्हणत असते, येताय ना, चला आपलीच रिक्षा आहे, चला चला बिंदास चला, काहीच हरकत नाही आहे, थोडी ना मी तुमची गाडी पंक्चर केली असं मी करेल का, असं वाटतंय का तुम्हाला, नाही ना, मग चला या रिक्षात बसा बरं, असं म्हणूनच आता पार्थ शेवटी काव्यासोबत जाऊन रिक्षात बसलेलाच असतो. कारण काव्याने एवढ्या गोड पद्धतीने शेवटी तिला त्याला समजावलेलं असतं आणि गोड पद्धतीने समजावल्याच्या नंतर आता इथे जो पार्थ आहे पार्थकडे माट मात्र कुठलाच पर्याय कुठलाच ऑप्शनसुद्धा शिल्लक राहिलेला नसतो. प्रेक्षकांनो रिक्षावर सुद्धा एकच नंबर नाव असतं, ते म्हणजेच की जोडी नंबर वन. आता दुसऱ्या रिक्षावर काय आहे ती आपण पाहूयात. पण इकडे मात्र जीवाची कंटिन्यू बडबड चालूच असते. जीवा म्हणत असतो, काय हो तुमचा एवढा चेहरा उदास काय, काय झाले, तुमच्या नवऱ्यासोबत भांडण झालंय का? तेव्हाच ती म्हणत असते, नाही हो असं काही नाहीये. मग काय झालंय ते तरी सांगा, मग सॅडवालं गाणं लावूया का किंवा ब्रेकअपवालं गाणं लावू का, सांगा कुठलं गाणं लावूया, असं इथे जीवा तिला बोलत असतो. तेव्हा ती बोलत असते, नाही हो कुठलंच गाणं लावू नका, तुम्ही चला हो पटकन चला. तेव्हा तो म्हणत असतो, अहो पण झालंय तरी काय ते तरी सांगा, काय झाले, तुमचं नवऱ्याशी भांडण झालेलं दिसतंय बहुतेक. हो अगदीच बरोबर ना, काय करतो तुमचा नवरा, तुम्हाला त्रास देतो, छळतो, त्याच्या घरची माणसं तुम्हाला त्रास देत आहेत का, कसा आहे तुमचा नवरा, मारतो तुम्हाला, रागीट आहे, काय काय करतो, असं इथे जीवा बोलत असतो. आणि तेवढ्यातच आता नंदिनी म्हणत असते, अहो प्लीज काय बोलताय तुम्ही, असं काही नाही आहे आणि माझ्या सासरची लोकं खूप चांगली आहेत आणि माझा नवरासुद्धा चांगलाच आहे आणि त्याबद्दल तुम्ही असं प्लीज बोलू नका. तेवढ्यातच आता जीवा मनातच म्हणत असतो, वा नंदिनी खरं सांगायचं तरी ते तू माझ्याबद्दल काहीच ऐकून घेऊ शकत नाहीस. मग काय आहे बरं, मला वाटतंय तुमचा नवरा ना पी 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 दारू पित असेल आणि मग तुम्हाला त्रास देत असेल, मग तुम्हाला छळत असेल आणि त्यानंतर सदा कदा I I करत असेल, मग तुम त्याची आई तुम्हाला भांडत असेल. तेव्हाच नंदिनी बोलत असते, अहो काय बोलताय तुम्ही हे, असं काही नाही आहे, मुळात माझ्या नवऱ्याची आई म्हणजेच माझ्या सासूबाई खूप चांगल्या आहेत आणि माझा नवरा तर खरंच खूप चांगला आहे आणि त्यातलं कोणीच असं नाही आहे. तेवढ्यातच आता जीवा मनात असतो, सॉरी यार नंदिनी, खरंच मला तुला असा त्रास द्यायचा आणि असं इरिटेट करायला खूपच जाम मजा येते आणि तू एवढ्या रागात एवढ्या त्रासातसुद्धा माझ्याबद्दल चांगलेच शब्द बोलत आहेस, त्यामुळे मला इथे खूपच जास्त चांगलं वाटत आहे, असंच इथे जीवा मनामध्येच बोलत असतो. कारण त्याला नंदिनीकडून हे सगळं काही ऐकून घ्यायचं होतं आणि नंदिनीकडून हे सगळं काही ऐकून घेतल्याच्या नंतर त्याला खूप जास्त आनंदसुद्धा होत असतो.
तेव्हा नंदिनी म्हणत असते, अहो किती बडबड करताय तुम्ही, प्लीज एवढी बडबड करू नका ना, चला पटकन तुम्ही रिक्षा चालवा बरं एकदाचीच. आणि तेव्हा तो म्हणत असतो, बडबड कसं करू नका, बडबड केलं नाही केली तर त्यामध्ये रिस्क आहे. तेव्हा नंदिनी म्हणत असते, रिस्क कसली रिस्क, अहो नाही ना बडबड केली तर मला खूप झोप येते. त्यावर नंदिनी म्हणत असते, बरं ठीक आहे लावा तुमचं जे काही गाणं लावायचं आहे ना ते तुम्ही लावा. पण त्यावर जीवा म्हणत असतो, आता आपला मूडच गेलाय, आता आपल्या पॅसेंजरचा एवढा मूड खराब असताना आपण कसं गाणं लावणार बरं, नाही लावू शकत. मग आता त्यावर नंदिनी म्हणत असते, बरं ठीक आहे तुम्हाला काय बडबड करायची आहे ना तेवढी तुम्ही बडबड करा, मी माझे कान बंद करते किंवा कानामध्ये कापसाचे बोळे घालते, त्यामुळे तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते तुम्ही करा. त्यावर जीवा म्हणत असतो, अहो असं कसं, आणि पॅसेंजर तर आपली जिम्मेदारी आहे आणि त्याला आनंदात नेणं आणि त्याला वेळेवर पोहोचवणं हे आपलं काम आहे. आणि तेव्हाच आता इथे आपण सुद्धा रिक्षा चालवतोय, त्यामुळे तुम्हाला आनंदी ठेवणं ही आपली जिम्मेदारी आहे की नाही. त्यावर नंदिनी म्हणत असते, तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते तुम्ही करा, पण प्लीज रिक्षा थांबवू नका बरं, चला चालवा रिक्षा. तेव्हा जीवा म्हणत असतो, हो हो रिक्षा कशी थांबवणार मी, ते ते तर नाही करू शकत, चला. सिग्नल सुटलेला असतो आणि तेव्हाच आता नंदिनी म्हणत असते, तुम्ही आता पटापटा रिक्षा चालवा बरं, असं म्हणूनच आता शेवटी जीवा रिक्षा चालवायला घेत असतो. तर इकडे मस्त एक सॉन्ग प्ले झालेलं असतं. आता इथे काव्या आणि पार्थच्या रिक्षावरती तर नाव असतं प्रेक्षकांनो जोडी नंबर वन, पण जीवा आणि त्यासोबतच नंदिनीच्या रिक्षावरती नाव असतं बायकोसाठी काय पण, आणि हे नाव असल्याकारणाने आता इथं ह्या दोघांच्या सुद्धा जोड्या आणि दोघांच्या बायका त्यांच्यासोबत असतात. आणि त्यासोबतच आता काव्याने पार्थला रिक्षात बसून घरी चालवलेलं असतं, तर इकडे जीवा रिक्षावाला बनूनच आता तो नंदिनीला घरी घेऊन चाललेला असतो. इकडे आता दुसऱ्या बाजूला जो काही पार्थ आहे तो मात्र काव्यासोबत थोडंसं डिस्टन्स ठेवूनच बसलेला असतो. स्वतःची जी काही बॅग आहे ती इथे त्याने दोघांच्या मध्ये ठेवलेली असते आणि तेव्हाच इथे जो काही पार्थ आहे तो इथे शांत बसलेला असतो. तेव्हाच आता कुरापती काव्याच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो आणि ती तिच्या बॅगेतला पाऊच काढत असते आणि बॅगेतला पाऊच काढल्याच्या नंतर इथे ती पार्थकडे पाहते आणि त्यानंतर तिला त्यामध्ये असलेले जे हेडफोन्स आहेत ते देण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र इथे पार्थ जो आहे पार्थ ते घेत नाही आणि पार्थने न घेतल्यामुळेच आता ती लगेचच ते माघारीसुद्धा घेत असते, कारण तिला माहिती असतं की पार्थ थोडेसे चिडलेले आहे. तिला असं वाटत असतं की कमीत कमी पार्थ इथे शांत बसेल आणि एन्जॉयसुद्धा करते. तेवढ्यातच आता रिक्षा एका खड्ड्यामध्ये आदळते आणि रिक्षा खड्ड्यामध्ये आदळल्याच्या नंतर इथे जो काही पार्थ आहे पार्थचा काव्याला धक्का लागतो आणि तेव्हा तो तिला सॉरी म्हणत असतो. तेव्हा लगेचच काव्या म्हणत असते, सॉरी सॉरी तुम्ही कशाला म्हणताय पार्थ, खरं तर सॉरी मला म्हणायला हवं.
खरंच मी तुम्हाला खूपच जास्त दुखावलेलं आहे, त्यामुळे सॉरी मला म्हणायला हवं असंच आता इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र पार्थ हा तिच्याकडे पाहतच असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला मस्त वसुआत्या आणि विक्रमचा चेस खेळण्याचा, बुद्धिबळ खेळण्याचा गेम सुरू असतो आणि तेवढ्यातच आता इथे जी अंजू आहे ती मात्र गरमागरम शेंगा तिने उकडलेल्या असतात आणि ह्या तिघांसाठी सुद्धा गरमागरम चहा आणलेला असतो, कारण बाहेर वातावरणच तसं झालेलं असतं, बाहेर पावसाचे दिवस असतात आणि त्यामुळे हा त्यांचा इथे बेत असतो. मग काय आज इथे गरमागरम शेंगा आहेत, तेव्हाच मानिनी म्हणत असते हो आज गरमागरम शेंगा आहेत. तेवढ्यातच आता आपले जे काही विनोदी विक्रम आहे ते म्हणत असतात, खरं सांगायचं ना तर मला ह्या शेंगातलं मिठाचं पाणी आहे ना ते प्यायला खूप प्रचंड आवडतं. तेव्हा वसू म्हणत असते बघा कोणाचं काय तर कोणाचं काय. आणि तेव्हाच काय गं अंजू आज तुझ्याकडे काय बेत आहे, तेव्हाच तुला सुद्धा ह्यातल्या शेंगा थोड्याशा घेऊन जा असं विक्रम जाताना म्हणत असतात. पण आता इथे अंजू म्हणत असते नाही हा दादा, मी आज शेंगा वगैरे काहीच घेऊन जाणार नाही, आमच्याकडे मस्त आज खेकड्याचा बेत आहे, खेकडा रस्सा आणि त्याचा बेत आहे, वाव मस्त असं आहे. तर आता विक्रम म्हणत असतात काय गं मानिनी आपल्याकडे काय बेत आहे, तेव्हाच मानिनी म्हणत असते आपल्याकडे सुद्धा भन्नाट आणि एकच नंबरचा बेत आहे, तो म्हणजेच की टोमॅटोचं सार आणि मुगाच्या डाळीची खिचडी. असं म्हटल्याच्या नंतर इथे तर यांचे तोंडच पडलेले असतात, कारण ह्यांना सुद्धा मस्त नॉनव्हेज खाण्याची इच्छा झालेली असते. त्यावर त्या वसुआत्या म्हणत असते अंजू काय गं आम्ही दोघं सुद्धा तुझ्याच घरी येतो. तेव्हा अंजू म्हणत असते हो हो चालेल ना. आता इकडे मात्र वसुआत्या आणि त्यासोबतच विक्रम हे दोघांचं सुद्धा शेंगा खाण्यावर आणि त्यासोबतच इथे आता चहा घेण्यावर मस्त इथे ताव चाललेला असतो. तेव्हाच विक्रम म्हणत असतात काय ग मानिनी आपल्याकडे नॉनव्हेज बनवणार नाहीयेस का तू? तेव्हाच आता मानिनी म्हणत असते नाही आपल्याकडे नॉनव्हेज बनणार नाहीये, कारण हल्ली आपण खूपच जास्त चिकन मटन खात असतो, पण आता ना मी सत्यनारायणाची पूजाच घालणार आहे. आणि तेव्हाच आता गुरुजींनी सुद्धा सांगितलेलं आहे. त्यावर आता विक्रम म्हणत असतात मग ठीक आहे त्यात काय एवढं आपण बसूया पूजेला. तेव्हा मानिनी म्हणत असते अहो आता आपण कशाला बसायला हवं पूजेला, आपली दोन्ही सुद्धा मुलं आहेत ना तर ती पूजेला बसतील ना. आणि तेव्हाच आता इथे जी वसू आहे ती म्हणत असते काय तुला वाटतं तुझे दोन्ही मुलं आणि तुझ्या दोन्ही सुनासुद्धा पूजेला बसतील म्हणून त्यांच्या आयुष्यात काय चाललंय हे तुला तरी माहिती आहे का? त्यावर मानिनी म्हणत असते काय वसू त्या काही काय बोलता. तेव्हा वसू म्हणत असते काय केलं बघितलं ना, दोघं जण सोबत असले तर काय काय उद्योग करत असतात. आणि तेव्हा आज तिकडे फार्म हाऊसवर गेलं तर काय केलं जाळून घेतलं ना. तेव्हाच आता विक्रम म्हणत असतात अगं वसू असं काय बोलते, जाळून वगैरे काय बोलतेस, असं काही नाही झालेलं. तेव्हाच वसू म्हणत असते पण मला सुद्धा अगदीच तसं वाटत आहे की ही दोघं पूजेला बसतील की नाही यामध्ये मला शंकाच आहे असं इथे ती बोलते. आणि तिने ह्या सगळ्या काही गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे हे दोघं सुद्धा आपापल्या बायकाबरोबर पूजेला बसतील की नाही यावरती मला थोडासा संशयच आहे असं इथे वसुआत्या बोलत असते.
पार्थ आपापल्या बायकांबरोबर अजून काही थांबलेले नाही.
प्लीज असं नका ना बोलू. आणि आता बदलाचे वारे तुम्हाला दिसत नाहीत का? आता मुलं किती चांगले राहत आहेत, काव्यामध्ये किती बदल झालेले आहेत, ह्या गोष्टी तुम्हाला दिसत नाही आहेत का? प्लीज वसुआत्या असं का बोलताय तुम्ही, असं नका ना बोलू. त्यावर आता इथे वसुआत्या म्हणत असते, तू फक्त बदलाचे वारे वारे करत बसतील आणि कधी उद्ध्वस्त होईल हे तुझं तुला सुद्धा कळणार नाही. तेव्हाच आता इथे मानिनी बोलत असते, काय हे वसुआत्या, उगाचच तिने सांजेला तुम्ही असं उद्ध्वस्त होण्याच्या गोष्टी करू नका ना. त्यावर वसुआत्या म्हणत असते, अगं चिडू नको तर मग काय करू, अगदीच तुला तुझ्यासुद्धा सुनेचं वारं लागलेलं दिसत आहे आणि समोर जे घडतंय त्याकडे डोळे उघडे ठेवून बघ ना, आणि तुझी सून कशी वागत आहे हे तुला दिसत नाही का? बदल घडण्याचं म्हणत असेल तर अजिबातच तसं नाहीये. त्यावर आता मानिनी बोलत असते, मग चिडू नको तर काय करू, समोरचा माणूस जर चिडणार चिडण्यासारखं बोलत असेल तर मग चिड येणारच ना. तेव्हा वसू म्हणत असते, हे बघ मुलावर जास्त विश्वास ठेवू नकोस, आत्ता जरी ते चांगलं दिसत असलं तरीसुद्धा दिसतं तसं नाही, ह्या दिसण्याच्या पलीकडे सुद्धा नक्कीच काहीतरी असू शकतं असं वसुआत्या बोलत असते. पण इथे मानिनी मात्र चिडलेली असते, कारण हे वसुआत्याचं जे बोलणं आहे ते मात्र तिला इथे खूपच जास्त लागलेलं असतं आणि टोचलेलं सुद्धा असतं. खरं सांगू का मानिनी, मला नेहमी जीवा आणि नंदिनीची काळजी वाटत असते, पण तसं तुला ते दिसतच नाहीये. मी नेहमीच त्या दोघांची काळजी करत असते, त्यांचं भलं व्हावं असंच मला वाटत असतं, पण हल्ली ना तुला माझं काही पटतच नाही. तेव्हा विक्रम म्हणत असतात, अगं जरा शांत शांत बसा ना, काय करताय तुम्ही हे, का उगाचच चिडताय? मला माहिती तुम्हा दोघींना सुद्धा इथे त्यांची काळजी आहे आणि त्यांची काळजी आहे म्हणूनच तुम्ही आता इथे ह्या सगळ्या गोष्टी बोलताय. पण आता वसू म्हणत असते, पण नाही, हल्ली ना तुझी बायको खूपच जास्त चिडचिड करत आहे आणि ते सुद्धा माझ्यावर, तिला हल्ली माझं म्हणणं काही पटतच नाहीये. आणि तेव्हाच आता विक्रम म्हणत असतात, अगं असं काही नाहीये, प्लीज जरा थोडंसं समजून घ्या ना. तर आता वसुआत्या इथे चिडलेल्या असतात. इकडे आता दुसऱ्या बाजूला जो काही पार्थ आहे तो काव्याला म्हणत असतो, खरं सांगू का, मला एक विचारायचं आहे. तेव्हा तो म्हणत असतो, काय विचारा ना. तेव्हाच आता पार्थ म्हणत असतो, खरं सांगा, माझ्या गाडीचं टायर तुम्हीच पंक्चर केलं होतं का? तेव्हाच आता काव्याला ती गोष्ट आठवते जेव्हा ती ऑफिसमध्ये गेली होती, कारण आता तिला पार्थ बरोबर घरी यायचं होतं म्हणूनच तिने गाडीचं टायर पंक्चर केलं होतं. पार्थ म्हणतो, खरं सांगा, तुम्हीच माझ्या गाडीचं टायर पंक्चर केलं आहे का? तेव्हाच आता काव्या मनामध्येच विचार करते, हो पार्थ, मीच तुमच्या गाडीचं टायर पंक्चर केलं आहे. जर मी गाडीचं टायर पंक्चर केलं नसतं तर तुम्ही इकडे माझ्यासोबत कसे आला असतात, आणि तुम्हाला माझ्यासोबत इकडे घेऊन यायचं होतं म्हणूनच मी तुमच्या गाडीचं टायर पंक्चर केलं आहे, नाहीतर एवढा वेळ तुम्ही माझ्यासोबत कसा घालवला असता आणि मला तुम्हाला स्वारी तरी कसं म्हणता आलं असतं. असंच आता इथे काव्या मनामध्येच म्हणत असते. आणि तेव्हा पार्थ म्हणत असतो, बोला ना, सांगा ना, काय विचारतोय मी, माझ्या गाडीचं टायर तुम्हीच पंक्चर केलं का? तेव्हा काव्या म्हणत असते, काय हे जीवा, काय हे पार्थ, काहीही, मी का तुमच्या गाडीचं टायर पंक्चर करेल? हो म्हणजे मी तुमच्या गाडीचं टायर पंक्चर केलं आणि त्यानंतर रिक्षा घेऊन तुम्हाला तिकडे घेण्यासाठी, पिक करण्यासाठी आले, असं वाटतंय का तुम्हाला? काहीही, मी असं का करेल? तुम्हाला वाटतं माझ्या चेहऱ्याकडे बघून असं करेल का मी? तेव्हाच आता तो शांत बसतो. तेवढ्यातच आता इथे पार्थचा काव्याला धक्का लागलेला असतो. धक्का लागल्याच्या नंतर तो तिला स्वारी म्हणतो, पण काव्या म्हणत असते, खरं सांगू, स्वारी तर मी म्हणायला हवंय, खरं तर चूक मी केलेली आहे, त्यामुळे खरंच पार्थ मी सॉरी म्हणते तुम्हाला, त्या सगळ्या चुकांसाठी मला माफ करा, खरंच सॉरी, चुकलंय माझं. आणि द्या ना आता तो राग रुसवा सगळं काही सोडून. तेवढ्यातच रिक्षावाले कुठून जायचं असं विचारत असतात. तेव्हा आता काव्या म्हणत असते, तिकडच्या बाजूने खूप जास्त ट्रॅफिक असेल, मग आपण कोर्टाच्या बाजूने जाऊयात. आता कोर्टाचा विषय काढता क्षणी इथे आता पार्थला तो क्षण आठवत असतो, तो म्हणजेच की आता सात दिवसानंतर आपण कोर्टामध्ये जाऊन ह्या पेपरवर लीगली प्रोसेस करून तुम्ही त्याच्यावर सह्या करा आणि सात दिवसात तुम्ही मला घटस्फोट द्या. आणि तेव्हाच पार्थला ही गोष्ट आठवल्यानंतर पुन्हा त्याच्या जखमेवरची खपली काढल्यासारखं, जख जखमेवरती मीठ चोळल्यासारखंच त्याला इथे झालेलं असतं. जेव्हा आता इथे काव्या पार्थकडे पाहत असते तेव्हा तिलासुद्धा असंच वाटत असतं. खरं तर कोर्टाचा विषय निघाला म्हटल्यावर पार्थला पुन्हा तो विषय आठवला असेल असंच आता इथे जी काही काव्य आहे तिला इथे वाटत असतं. तर आता मात्र प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग आणि कमाल होणार आहे. आता इथे काव्या रिक्षावाल्याला पैसे देत असते, पण पार्थ म्हणत असतो नाही, रिक्षावाल्याला मी पैसे देणार आहे. पण काव्या म्हणते असं काय करताय, मी देते ना पैसे, देते तर देते ना, देऊ देत ना, तुम्हाला पैसे द्यायची काय गरज आहे. पण पार्थ म्हणत असतो नाही, मीच देणार आहे पैसे, जर तुम्ही मला आत्ता पैसे देऊ दिले नाही तर इथून पुढे मी तुमच्या रिक्षामध्ये बसणार नाही. तेव्हाच काव्या म्हणत असते अच्छा, म्हणजे मग तुम्हाला इथून पुढे सुद्धा माझ्या रिक्षामध्ये बसण्याची किंवा माझ्याबरोबर रिक्षामध्ये बसण्याची पुढे इच्छा आहे तर, असं इथे काव्या म्हटल्याच्या नंतरच आता पार्थसमोर खूपच मोठा प्रश्न इथे उभा राहिलेला असतो. खरंच काव्याला कुठल्याही शब्दात आता पार्थला पकडेल आणि त्याला उलट प्रश्न विचारेल हे काही सांगता येत नाही. इथे मात्र पार्थची बोलतीच बंद झालेली असते. शेवटी आता पार्थ जर काव्याबरोबर पुन्हा रिक्षात बसायला तयार असेल म्हटल्यावर काव्याने ते पैसे रिक्षावाल्याला पार्थकडूनच द्यायला दिलेले असतात. इकडे आता वसुआत्या खोलीमध्ये गेल्यावर खूपच जास्त चिडलेली असते, कारण मानिनीचं बोलणं तिला टोचलेलं असतं आणि त्यामुळेच ती इथे बोलत असते, मला ना आता त्या काव्याच्या खोलीमध्ये जायलाच पाहिजे आणि त्या काव्याच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर मला पाहायचं आहे त्या नक्की इन्व्हलपमध्ये आहे तरी काय, मी सुद्धा शोधून काढणारच आहे. जोपर्यंत मी शोधून काढत नाही तोपर्यंत मी वसुंधरा नाव लावणार नाही, असंच आता इथे ती रम्याला सांगत असते. इकडे आता दुसऱ्या बाजूला जीवाने अंथरूण घातलेलं असतं आणि तो त्याच्या झोपायची तयारीच करत असतो. तेवढ्यातच आता नंदिनी सगळं काही आटोपून खोलीमध्ये पाण्याचा प्याला घेऊन आलेली असते आणि जीवाने मध्येच अंथरूण घातल्यामुळे मात्र नंदिनीचा पाय निसटतो. आता नंदिनीचा पाय निसटल्याच्या नंतर तिचा तोल जात असतो, पण तोल जाण्याआधीच बाजूला उभा असलेला जीवा मात्र तिला इथे सावरण्याचं काम करत असतो. हातामध्ये पाण्याचा पेला तसाच असतो आणि तेव्हा जेव्हा जीवाने इथे तिला सावरलेलं असतं तेव्हा मात्र नंदिनी पडता पडताच वाचलेली असते. पण पडता पडता वाचणारी नंदी मात नंदिनी मात्र इथे जीवाच्या डोळ्यामध्ये कधी हरवून जाते हे तिचं तिला समजत नाही. जीवासुद्धा तिच्याकडे पाहतच असतो. हा अबोला कधी मिटणार, त्यासोबतच नंदिनी मला कधी माफ करणार, एक ना अनेक प्रश्न आता इथे जीवाच्या मनामध्ये सुरू असतात आणि तो अगदीच नजरेनेच हे सगळे काही प्रश्न तिला विचारत असतो.
पडणारी जी नंदिनी आहे त्या नंदिनीने मात्र इथे जीवाचा हात जो आहे तो घट्ट पकडलेला असतो आणि तेव्हा जीवाचं त्या हाताकडे लक्ष जातं. तेव्हाच नंदिनीसुद्धा त्या हाताकडे पाहते. तर आता प्रेक्षकांनो काय असेल पुढील भाग, कारण आता इथे नंदिनी जीवाला thank you म्हणेल का किंवा जीवा जो आहे तो इथे नंदिनीला मनवण्यात यशस्वी होईल का, पाहूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.